नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत मोतीचुराचे लाडू. तर आज आपण काय करूया की अगदी सोप्या पद्धतीनं मोतीचूर म्हणजे अगदी बारीक बुंदी कशी पाडता येईल ते बघूया. तर त्याच्यासाठी आधी आपण पीठ भिजवून घेऊया.
एक कप आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते पण चाळून घेतलेलं आहे. कितीही फाईन असलं तरी सुद्धा एकदा मैद्याच्या चाळणीने ते परत चाळून घ्यायचं आणि ते असं व्यवस्थित आपण इथे काय प्रमाण खूप महत्त्वाचं आहे.
हां,
आज आपण जे लाडू करतोय तिथं प्रमाण पाण्यासहित सगळं महत्त्वाचं आहे. तर आज आपण एक कप भरून व्यवस्थित असं पीठ घेतलेलं आहे. तर ते एका बाउलमध्ये आपण घेऊया. तर आता असं वाटेल की एका कपाचे लाडू किती होणार आहेत, एवढंसं तर पीठ दिसतंय, पण हे सुद्धा लाडू आपले अर्धा किलो तयार होतात घरगुतीप्रमाणे आपण करतोय तेव्हा.
<laughs> दिसतात.
आणि त्याच्यासाठी आपण त्याच्यामध्ये पाणी घालतोय अर्धा कप आणि आपल्याला अजून दोन टेबलस्पून लागणार आहे. आणि कधी कधी कसं होतं की जेव्हा आपण पीठ भरतो तेव्हा थोडंसं कमी जास्त भरलं जातं, म्हणून पहिल्यांदा घेताना आपण अर्धा कपच पाणी घ्यायचं आहे आणि नंतर चेक करून आपण थोडंसं लागलं तर वाढवणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपण थोडं थोडंसं पाणी घालूया आणि सगळं हे छान असं मिक्स करून घेऊया.
म्हणजे त्यातल्या ज्या बेसनातल्या गुठळ्या ज्या आहेत त्या सगळ्या आपण मोडून घेऊया व्यवस्थित.
घोटळ्या हां त्या सगळ्या हां आत्ता सगळं आपण अर्धा कप वापरले. एकदा आपण चेक करूया आणि लागलं तर आपण एखादा किंवा दोन टेबलस्पून लागू शकतो.
आणि तसंही जेव्हा आपण विकतचं पीठ घेतो त्याच्यामध्ये थोड्याशा अशा गाठी गाठी असल्यासारख्या असतात आणि जेव्हा आपण पीठ मैद्याच्या चाळणीनं चाळतो तेव्हा ते एकदम फाईन झालेलं असतं आणि जेव्हा आपण त्याच्यामध्ये पाणी घालत जातो तेव्हा त्या आपोआपच छान गुठळ्या सगळ्या मोडायला लागतात.
एकदा आपण चमच्यानी चेक करून बघूया. अगदी धारही एकदम पातळ आणि सलग पडली पाहिजे. तर अजून आपल्याला एखादा टेबलस्पून पाणी लागणार आहे.
एक टेबलस्पून घेतलंय, ते बघून पुन्हा आणखीन लागलं तर एखादा टेबलस्पून घालूया आपण.
पाणी एकदम घालायची अजिबात घाई करायची नाहीये आणि छान अगदी हे असं फेटून घ्यायचं. जेवढं तुम्ही फेटणार आहे तेवढं ते थोडंसं असं हलकं होतं. आपली चमच्यानी धार बघितल्यानंतर अगदी अशी पातळ धार अगदी पडायला लागली आपली. आणि इथे अगदी चमच्याला फेंट असं थोडंसं पीठ लागलेलं आहे, खूप अगदी त्याच्यावरती जाडसर बसलेला नाहीये, म्हणजे आपलं हे पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे.
तर ते एक त्याला पाच मिनटं आपण असंच ठेवूया आणि तोपर्यंत आपण तूप आपण तुपात करतोय लाडू, घरगुती पद्धतीने करतोय, तेलात केले तरीही चालतील, तुपात केले तरीही चालतील, पण आज आपण तुपात करतोय.
हां, आबट
तर तूप आपण बारीक गॅसवरती गरम करायला ठेवूया, तर तोपर्यंत पाच मिनटं हे रेस्ट होईल.
तर तूप तापतंय तोपर्यंत आपण काय करूया की बुंदी कशाने आपण पाडणार आहे ते बघूया. तर आपल्याकडे दुधाची पिशवी असते किंवा अशा आपण केकच्या आयसिंगला जी काही पिशवी वापरतो तर ती ही पिशवी आहे, किंवा अगदी घरातली दुधाची पिशवी तुम्ही घेऊ शकता. आणि त्याला अगदी टोकाला अगदी बारीक होल पाडायचं, जर हां सुईसारखं, कारण थोडंसं मोठं झालं तर ऑब्वियसली बे बुंदी आपली मोठी मोठी होईल.
अगदी सुईसारखं, म्हणजे अगदी. हां,
तर आपल्याला अगदी छोटं, अगदी काळजीपूर्वक ह्याला अगदी बारीकसं होल पाडायचं आहे. हे असं धरायचं आणि थोडासा त्याला कट द्यायचा, बस एवढाच. तर आता आपण बारीक पाडून घेतले आणि जर कात्रीनं टेन्शन येत असेल तर सुईने पाडायला काही हरकत नाही आहे. तर अशा पद्धतीनं आपण ह्याला होल पाडून घेतलं. त्याच्यानंतर एक उभा ग्लास घ्यायचा असा, त्याच्यामध्ये ही पायपिंग बॅग जी आहे ती घालायची व्यवस्थित.
किती सोप्या पद्धतीनं आपण करायला लागलोय आज लाडू, की म्हणजे झाऱ्याचं वगैरे काही झंझट नाहीये, ते सगळं आपटा वगैरे करायला लागतं आपल्याला, तर इथे काहीच लागणार नाहीये. आणि बुंदी खूप छान पडणार आहे मोतीचूरची आपली बुंदी.
हे हे व्यवस्थित असं ग्लासमध्ये घालून घ्यायचं. आणि सुरुवातीला एकदम खूप भरू नका, म्हणजे ग्लास भरेल इतकं पीठ भरायचं नाही आहे, कारण नेहमी आपल्याला चेक करायला लागतं की आपण जे काही होल पाडलेलं आहे आणि त्यातून जी काही बुंदी पडते ती मोठी पडते का लहान पडते का, पीठ कसं झालेलं आहे. तर ह्याच्यासाठी सुरुवातीला आपण एक दोन डाव पीठ त्याच्यामध्ये घालूया. आणि ह्याचं टेम्परेचर जे आहे, तुपाचं जे टेम्परेचर आहे किंवा तेलाचं टेम्परेचर आहे ते नेहमी थोडंसं जास्त लागतं. म्हणजे जर कमी तुमचं तूप तपलं तापलं असेल किंवा तेल कमी तापलं असेल तर बुंदी काय होते, खाली चिकटून बसते आणि ती चपटी होते. याच्यासाठी आपलं तेल किंवा तूप हे छान तापणं महत्त्वाचं आहे.
आणि ते पण बारीक गॅसवरती आपण अगोदर तापवून घ्यायचंय. खूप मोठा गॅस करून पहिल्यांदा तापवायचं नाहीये ते, कारण लगेच करपली जाते मग. आणि तूपसुद्धा आपण घरचं घेत नाहीये, नेहमी तळताना आपण तूप असं ते विकतचं घेतो, आणि ते बघा थोडंसं कच्चट असतं. आपण घरी करतो ते थोडंसं अगदी आपलं कुडं खमंग आणि त्यामुळे फेस फेस खूप येतो.
खमंग कडक करतो.
तर आज आपण इथं विकतचं तूप घेतलेलं आहे.
आता हे पीठ जे काही आहे ते आपण ह्या ग्लासमध्ये घालूया. घेताना पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं.
आणि हे दोन पळ्याच आपण पीठ घातले त्याच्यामध्ये, हे सगळं असं व्यवस्थित हवा काढून घ्यायची.
त्याची हवा काढून घ्यायची सगळी.
आणि ह्याला गाठ बांधून करत करू शकता किंवा मग असा घट्ट पिळा द्यायचा त्याला, म्हणजे त्या पिळ्याने काय होतं आपोआप प्रेशरनी पीठ सगळं खाली येतं. आता आपण आपलं तूप तापत ठेवलेलं बघूया, चेक करूया आणि आपण बुंदी पाडायला घेऊया. तूप तापलंय का बघूया.
अगदी थोडंसं टाकून बघायचं, पटकन वरती आला की तापले म्हणायचं छान. आणि इथे आपण गॅससुद्धा अगदी मोठा ठेवलेला आहे, म्हणजे हा गॅसमधला दोन शेगडीमधला हा बारीक आहे आणि तो मोठा ठेवलेला आहे आपण, कारण जेवढी आपण मोठ्या गॅसवरती बुंदी पाडू तेवढी ती अशी पटकन बारीक आणि पटकन वरती येते आणि त्याचा आकार आहे ना तो अगदी परफेक्ट राहतो. आणि इथं स्मिता आपण पिठामध्ये रंग नाही घातलेला, बरेच जण पिठामध्ये रंग घालतात खायचा, पण आपण तो पाकात घालणार आहे, कारण इथं घातल्यानंतर आपल्याला जेव्हा आपण बुंदी पाडतो तेव्हा ती पूर्ण भाजली आहे किंवा तळली गेली की व्यवस्थित ते कलरमुळे लक्षात येत नाहीये, म्हणून आपण इथे कलर नाही घातलेला.
वर आले हे छान टाकलं टाकलं म्हणजे याचा अर्थ तूप तापलेलं आहे.
हां, आपण ह्याच्यामध्ये भरून घेतलंय आणि थोडंसं आपण इथं ग्लासमध्ये कसा पडतोय ड्रॉप आपला तो पाडून बघायचा. अगदी असा थेंब थेंब व्यवस्थित पडत असेल तर झालेलं आहे आपलं ह्याचं टोक अगदी व्यवस्थित. आणि वरती पण मी थोडीशी अशी याला छान गाठ मारून घेतली, थोडेसे आत बबल होते ते काढून घ्यायची हवा. आणि आपलं तूप तापलेलं आहे, आपण बुंदी पाडून घेऊया, बघूया कशी पडतीये. थोडंसं तीन चार वरती धरायचं, म्हणजे थोडंसं आपण कढईपासून थोडंसं वरती हात आपला पाहिजे,
आणि कॉन्स्टंट धार धरायची
ते खाली पडली की आपोआप त्याची बुंदी होऊन ती वरती येते.
आणि कडेला चिकटायला लागली बुंदी की थांबायचं. आता आपण गॅस बारीक करूया.
आणि लगेच हे असं कडेने हलवून घ्यायचं. अगदी आपली अर्ध्या मिनिटामध्येच होते ही, लगेच काढायची कारण आपल्याला खूप नाही आहे तिला पुढं न्यायची, कारण ती पाकात परत मुरली जात नाही आहे. अशी मस्तपैकी बुंदी आपली पडते.
बुंदी काढताना मात्र आपण गॅस पूर्ण बारीक ठेवलेला आहे, कारण मग खालची खालची जी काही बुंदी असते बाकीची राहिलेली ती थोडीशी पुढे जायला लागते, तर त्याच्यासाठी गॅस बारीक करायला मात्र अजिबात विसरू नका.
आता आपण दुसरा लॉट घालणार आहे तेव्हा गॅस थोडासा मोठा करूया, कारण ह्या बुंदी जी आपण आधीची काढलेली आहे त्यांनी त्याचं थोडंसं टेम्परेचर कमी झालेलं असतं, त्यामुळे थोडा आता गॅस पुन्हा वाढवूया आणि पुन्हा दुसरा लॉट घालूया.
परत एकदा आपण हे सगळं चेक करून घ्यायचं, पुढे एखादा कण वगैरे बसला की पडत नाहीये इथं बुंदी, त्यामुळं
मगाशी घातलं तसंच कॉन्स्टंट हात ठेवलेला आहे, कुठेही आपण हात हलवलेला नाहीये, म्हणजे ती धार जी आहे ती कंटिन्युअस त्याच्यामध्ये पडली पाहिजे, म्हणजे त्याची छान असे मोती तयार होतात.
घालून झाली की लगेच आपण गॅस थोडासा बारीक करून घ्यायचा.
त्यामुळे मला असं वाटतंय सुजाता, ह्या वेळेला नक्कीच आपले जे काही सगळ्या मित्रमैत्रिणी आहेत ते हे ट्राय करतील नक्कीच, कारण आता आपण अगदी सोपी पद्धत बघितलेली आहे.
आणि घरगुती प्रमाणात अगदी हे अर्धा किलोचे आपल्याला अगदी पुष्कळ होतात, म्हणजे एवढे लाडू सुद्धा गेले तरी हो अगदी व्यवस्थित होतात.
म्हणजे बारा ते पंधरा लाडू अगदी व्यवस्थित होतात.
तर अशाच पद्धतीनं आपण पुढचा आपण लॉट पाडून घेऊया.
तर अशा पद्धतीनं आपला एक कपाची बुंदी सगळी पाडून झाली आहे.
गरम आहेत ना अगदी, त्यामुळे अगदी मस्त गोलगोल आणि हो,
हे अशा पद्धतीचे आपले झालेले आहे आणि एखादी चुरून बघितली तर अशी छान मोडली पण जातीये.
कारण खूप आपल्याला नको आहे कडक व्हायला, कारण त्याच्यामध्ये पाक मुरायला हवा आहे, त्यामुळे खूप आपण पुरण घेतलेली नाही आहे.
आणि आपल्याला बुंदीच्या लाडवाला तूप लागतंच, त्यामुळे अगदी झऱ्या झाऱ्यातनं तुमच्या प्रत्येक लॉटला थोडं थोडंसं तूप आलं तरीसुद्धा ते छानच आहे, लाडू खूपच छान लागणार आहे.
त्यामुळे अगदी नितळून घ्यायची गरज नाही आहे, म्हणजे आहे तसं ठेवली तरी चालू शकतं.
हां, आणि आता गॅस बंद करूया आपण आणि आता पाकाची तयारी करूया. पाकासाठी एक कप साखर, म्हणजे प्रमाण आपलं एक कपाला एक कप केलेलं आहे आपण. बऱ्याच वेळेला तुम्ही अर्धा कप पाऊण कप घेतलं जातं, पण बुंदीचा लाडू हा गोडीलाच छान लागतो आणि साखर व्यवस्थित असेल तर तो वळला पण छान जातो. तर त्याच्यासाठी आपण एक कप डाळीचे पीठ घेतलं होतं म्हणून एक कप साखर घेतली आणि अर्धा कप एरवी आपण पाक करतो तेव्हा आपण अर्धा कप पाणी घालतो, पण ह्याच्यापेक्षा दोन टेबलस्पून म्हणजे पाऊण कप आपण पाणी घालतोय.
हो, अगदी परफेक्ट घ्यायचं, म्हणजे एक कप साखर आणि पाऊण कप पाणी तेवढं हवंच आहे ह्याला, कारण हा पाक हा पातळसर असतो. म्हणजे असं आपल्याला एक तारी किंवा दोन तारी वगैरे तसा काही करायचा नाही आहे. छान अगदी चिकट झाला की आपला पाक होणार आहे. तर आता विर हा करतो तसा.
म्हणजे गुलाबजामला आपण करतो तसा.
हां, साखर विरघळताना आपण गॅस बारीक करायचा आणि मग साखर विरघळून घ्यायची आणि मग साखर विरघळल्यानंतर आपण गॅस मोठा करणार आहोत. एक साधारण दोन मिनटं लागतील. दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली साखर अशी विरघळून घेतलेली आहे आपण आणि आता आपण गॅस मोठा करतोय आणि त्याला एक उकळी आणून घेऊया आपण.
आणि रंग पण घालूया ना त्याच्यामध्ये आता,
हो, रंग पण घालूया. हां, थोडासा खाईचा रंग घालूया, कारण दिसायला ते खूप छान दिसतं. खरं हे ऑप्शनल आहे, नाही घातला घरी तरी आपण चालू पण शकतं, पण दिसायला जो एक मोतीचूरचा लाडू आहे तो थोडासा असा ऑरेंज कलरकडे दिसतो. तर इथं आपला हा ड्राय आहे, लिक्विडमध्ये पण मिळू शकतो, तोही घेतला तरीही चालू शकतो. हा लाडूसाठी आपल्याला खास मिळतो रंग.
खास मिळतो लाडवासाठी.
हा,
थोडासा घालून बघायचा आणि खूप पण डार्क नाही झाला पाहिजे, कारण तो मग लाडू खूप डार्क डार्क दिसतो, ऑरेंज कलरकडे जातो. थोडासा एक ड्रॉप.
अगदी दोन पिंच आपण घातलेला आहे रंग. उकळी आल्यानंतर परत आपण गॅस कमी केलेला आहे. अगदी उकळी आल्यानंतर सुद्धा एक ते दोन मिनिटांमध्येच आपला हा पाक तयार होतोय. अगदी टिपके पडतायत, म्हणजे अशी तार वगैरे काही आलेली नाहीये. आणि असं बोटाला लावून घ्यायचं आणि थोडंसं असं चिकट व्हायला पाहिजे, त्याला एक तारी वगैरे असं काही यायला नाही पाहिजे, फक्त चिकट चिकट आपल्याला हा असा वाटला पाहिजे.
आणि तार आपली मोडतीये. आपण एक तारी पाकामध्ये कशी की पूर्ण तार अशी वरपर्यंत दिसते, ह्याच्यामध्ये तार येल्यासारखी आल्यासारखी वाटते पण मोडते.
मोडते, हां हां मोडते. हां, तर आता आपला हा पाक आलेला आहे. तर गॅस बारीक करूनच आपण हे सगळं ह्याच्यामध्ये घालून घेऊया. मोतीचूर बुंदी आपण पाडलेली.
सगळी बुंदी आपण ह्या पाकात घालूया.
गॅस आपण बारीक केलेला आहे आणि थोड्या वेळाने आपण बंद करणार आहे सगळं मिक्स झाल्यानंतर.
आणि मस्त त्या बुंदीमध्ये इतकं छान तूप आलेलं आहे झाऱ्यातून जेव्हा आपण घेतो ते, त्यामुळे आता वेगळं तूप घालायची काही गरज नाही ह्याच्यामध्ये.
वेलदोडा पूड घालूया ह्याच्यामध्ये आपण.
आवडीप्रमाणे आता इथे आपण एक चमचा भरून वेलदोड्याची पूड घातली आहे.
आणि अगदी हे तुम्हाला असं अगदी सॉफ्ट दिसत असेल, म्हणजे भरपूर अजून हे पाक दिसतोय त्याच्यामध्ये, पण हे अगदी दोन मिनिटं आपण छान असं ह्याला हलवून घ्यायचं, म्हणजे शिजवून घ्यायचं लिटरली हे सगळं.
थोडंसं ते कोरडं झालं पाहिजे बॅटर, म्हणजे बुंदी सगळी ती शोषून घेते पाक जो आहे तो. छान त्यात घातलेली बुंदी जी आहे ती फुलतीये, ह्याचा अर्थ काय होतोय की ते पाक सगळा शोषून घेतेय. आणि इथे आपण रंग तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. आपण इथे अगदी लाईट कलर केलेला आहे, तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर डार्क हवा असेल तर तुम्ही थोडासा आणखीन घातला तरी हरकत नाहीये.
म्हणजे आता हे घट्ट झालेलं आहे मिश्रण आपलं, मग अशी अगदी पातळ वाटत होतं, आता हे छान अगदी घट्ट झालेलं आहे. आता आपण ह्या स्टेजला गॅस बंद करणार आहे आणि ह्याला रेस्ट करणार आहे अर्धा एक तास आपण.
हे बघू शकता आता. आणि हा लाडू अगदी असा मऊसूत असतो, म्हणजे जिभेवर ठेवला की अगदी विरघळतो. तर गॅस बंद केला आता मी आणि आपण ह्याला झाकून अर्धा तास ठेवायचं, म्हणजे छान ती मुरली जाते आपली बुंदी. आणि मग नंतर आपण लाडू वळायला घेऊया. तर त्याच्यावरती झाकण ठेवूया आपण.
अर्धा तास झालाय आपण बुंदी पाकात घालून आणि आता हे मिश्रण थोडंसं कोमटसर आहे आणि आता हे मिश्रण बघूया आपण आणि मधून एक दोनदा हलवलं हां, आणि आता हलवायचंच.
आणि ते हलवायचंच, म्हणजे एक दोनदा हलवायचं, म्हणजे एकसारखं ते खालचा पाक असेल ते वरती येऊन सगळी एकसारखी होते मग.
आणि आता पुन्हा एकदा आपण त्याला व्यवस्थित हलवून बघूया. छान सगळा पाक त्या बुंदीमध्ये सगळा ॲब्झॉर्ब झालाय आणि मस्त बुंदी अशी छान मोकळी पण झाली आहे, फुलली आहे पण.
आणि फुलली आहे, म्हणजे अगदी अशी छान फुलली आहे.
आणि आता हे कोमट असतानाच लाडू आपल्याला बघूया एखादा वळायला येतोय का, आणि मग सगळे लाडू आपण वळून घेऊया. साधारण असा हातात घेऊन बघायचा, व्यवस्थित त्याचा लाडू तयार होतोय. आता आपण हे मिश्रण सगळं ताटात काढूया, म्हणजे वळायला आपल्याला सोपं जाईल एकदम. म्हणजे अर्धा तास हा लागतोच, म्हणजे त्या पूर्ण बुंदीत अगदी सगळा पाक व्यवस्थित गेलेला आहे.
आपण त्याच्यामध्ये मगज बी थोडे टाकून घेऊया. छान लागतात पण आणि दिसतात पण ते अगदी ऑरेंज वरती व्हाईट अगदी मस्त दिसतंय ते.
दिसतात पण छान. आणि कुठल्या तुम्हाला आकाराचा करायचा आहे, फार मोठे पण नकोत आणि फार लहान पण नकोत. आणि पुन्हा एक हे जेव्हा मिश्रण थंड होईल किंवा लाडू थंड होतील पुन्हा ते मस्त सेट होतात एकदम छान.
हो, सेट होतात,
लाडू खूप दाबून दाबून पण वळायची गरज नाहीये, एका हाताने व्यवस्थित तो वळला जातोय.
वळला जातोय अगदी, म्हणजे परफेक्ट आपलं त्याचा पाक आणि हे एकदम बरोबर झालेलं आहे सगळं.
आणि त्याला थोडासा गोलाकार शेप येण्यासाठी थोडासा नंतर वळून झाल्यानंतर हाताने थोडासा असा त्याला आकार द्यायचा. आणि हे जे माझ्या हाताला लागलेलं आहे ते तूप थोडंसं आहे त्यामुळं, आणि ते नंतर जसं जसं ते गार होईल तसे मस्त लाडू सेट होतो, त्यातलं तूप पण आहे ते सेट होतं, आळलं जातं
हो हो, आळलं जातं म्हणजे ते अगदी. हो, कारण अजून तसं आपला लाडू कोमट आहे, म्हणजे तो अगदी पूर्ण आणि कोमट असतानाच आपण ते बांधून घेतोय, म्हणजे त्याचा आकार व्यवस्थित येतो, सुटत नाहीये ते.
कोमट. आणि आता ह्याला आपण मगजबीवरून म्हणजे दिसायला पण खूप छान दिसतं लाडू, ते लावून घेऊया. थोडंसं हातावर असं घ्यायचं आणि त्याला चिकटवायचं.
त्याला आपण थोडंसं अगदी सिल्वर वर्क आहे आपल्याकडे, तर ते थोडं थोडंसं लावून घेऊया. खूपही नाही लावायचं आणि नसेल तरीही काही नाहीये, फक्त आहे म्हणून आपण लावतो, दिसायला छान दिसतंय.
अशा पद्धतीने त्याला वर्क लावलंय, मगजबी लावलाय आणि असा इतका सुंदर देखणा अगदी लाडू दिसतोय. म्हणजे खरोखर विश्वास बसणार नाही तेव्हा तुम्ही नक्की कराल ना हा तुम्ही लाडू, किंवा तुमचाही विश्वास बसणार नाही आणि तुमच्या घरचाही विश्वास बसणार नाही की हे लाडू घरी केलेत.
घरी केलेत अगदी. हो, आणि हे चुकत पण नाहीयेत, हे अजिबात चुकत नाहीयेत.
इतके सुंदर ते देखणे, चुकण्याचा काही प्रश्नच येत नाहीये.
हां,
एक तर इथं काय आहे की पाकाचं काहीही टेन्शन नाहीये तुम्हाला की एक तारीच करायचा असं काहीही टेन्शन नाहीये आणि त्यामुळे पुढे जायचा प्रश्नच येत नाहीये पाक.
नाहीये.
आणि समजा इन केस असं वाटलं आपल्याला कमी झालं तर हे मिश्रण आपण थोडंसं परतून घेऊ शकतो. त्यामुळे बुंदीचे लाडू चुकणे हा प्रकार नाही.
हो, चुकणे हा नाहीये होत आहे.
फक्त तुम्हाला बुंदीची जी काही पहिली ट्रिक आहे, जे आपण पिशवीला थोडंसं सुईनी होल पाडलं होतं त्यातून जी काही बुंदी पडते तर ती फक्त तुम्हाला एक दोनदा ट्राय करायला लागेल, पहिला थेंब कसा पडतोय.
हो हो,
अदरवाईज बुंदीचे लाडू अतिशय सोपे आहेत. हे अगदी तुम्ही सोपी पद्धत आहे,
अगदी सोपी पद्धत आहे अगदी म्हणजे, आणि खूप काही त्याला साहित्य पण लागत नाहीये, खूप कमी साहित्यात. आणि जे आपल्या कढईया किंवा ते झारे वगैरे ते पण खूप लागत नाही, जे सगळ्या घरच्या साहित्यात आपलं हे तयार होतंय.
थोडक्यात घरचं साहित्य सगळं. आता अशाच पद्धतीनं आपण हे सगळे लाडू वळून घेऊया. तर सगळे लाडू वळून आपले तयार आहेत आणि आपल्या या मेजरमेंटमध्ये पंधरा लाडू झालेत, म्हणजे हे अर्धा किलो आपले लाडू तयार झालेले आहेत. तर मस्त असे त्याला आपण वर्क वगैरे लावलेलं आहे आणि इतके सुंदर दिसत आहेत, म्हणजे खरंच खूप, म्हणजे तुम्ही यावेळेला नक्की ट्राय करा अगदी.
लावलेलं आहे.
आणि आम्हाला खात्री आहे की तुम्ही नक्की ट्राय करणार, आम्हाला फोटो टाकणार आणि आम्हाला नक्की कॉमेंट्स करून सांगणार.
हो,
तर असे आपले
मस्त.
छान पंधरा <laughs>
ह्या वर्षीची दिवाळी रंगीबेरंगी लाडूंनी अगदी घरातून करा, घरातून लाडू करा हे अगदी मस्त कलरफुल.
आणि आपण सोप्या पद्धतीनं केलेलं आहे, त्याच्यामध्ये अवघड काहीच नाहीये. तुम्ही बघितलं असेल तर नक्की या दिवाळीला मोतीचुराचे लाडू घरच्या घरी बनवा. आम्हाला इन्स्टाला फोटो टाका आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक आणि जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा. लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.